नमस्कार, कौल जनतेचा खासदार कोल्हापूरचा या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. मंडळी, आजच्या भागात आपण आजरा, चंदगड आणि गडहिंग्लज इथल्या नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत, त्यांचा कल कोणाकडं आहे हे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आम्ही राधानगरी, भुदरगड आणि करवीर तालुक्याचा दौरा केला. या दौऱ्यादरम्यान आम्हाला प्रवासामध्ये काही नागरिक भेटलेत, त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आधी जाणून घेऊया.
आम्हाला असा खासदार हवा आहे की जेणेकरून सर्वसामान्यांचे प्रश्न आणि उद्योग क्षेत्राला ऊर्जित अवस्था आणेल असा खासदार हवा आहे.
Kolhapur जिल्ह्याला खासदार असा पाहिजे की बेरोजगार वाढलेले आहेत, त्यांनी उद्योगधंदे खासदारांनी आणून आपल्या जिल्ह्यातील तरुणांना काम काम देण्यासाठी असा खासदार पाहिजे.
पुण्यासारखी सिटी आता जशी डेव्हलप झालेली आहे, तसे आपल्या Kolhapur जिल्ह्याला डेव्हलप होण्याची गरज आहे. बेरोजगारी वाढल्यामुळे आपल्या तरुणांच्याकडे लक्ष देणारा खासदार या Kolhapur जिल्ह्याला हवा आहे.
माझी अशी अपेक्षा आहे निवडणुकीला उभारलेल्या उमेदवारांकडून की आपल्या Kolhapur जिल्ह्याची आणि शहराची रस्त्याची जी दुर दुरवस्था झालेली आहे ती कुठंतरी व्यवस्थित रस्ते सगळे झाले पाहिजेत. आणि जे आपण मोबाईलवरती आता फॉरेन कंट्रीमधले वगैरे रस्ते बघतो आहे त्या पद्धतीचे रस्ते Kolhapur आत झाले पाहिजेत. तसंच Kolhapur आत जे आपल्या चार पाच किल्ले आहेत त्या किल्ल्यांचं व्यवस्थित संवर्धन झालं पाहिजे आणि तरुणांना नवीन पद्धतीनं वेगळ्या पद्धतीनं काय रोजगार निर्मिती करता येईल काय याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
मी एक माजी सैनिक आहे. सैनिक या नात्यानं सध्या मोदींची सक्त जरूरत आहे. आजपर्यंत जेवढे पंतप्रधान झाले त्यांचा अनुभव आणि सध्याच्या म्हणजे मोदींचा अनुभव पाहता सध्या मोदींचीच परत तिसऱ्यांदा हॅट्रिक व्हावी हे प्रत्येक प्रत्येकी सैनिकाचं स्वप्न आहे. कारण ए वन रँक वन पे हा आमचा सत्तर वर्षाचा प्रश्न त्यांनी आल्या आल्या चौदा दिवसात संपवलेला आहे. त्यामुळं सैनिक वर्ग खुश आहे. पूर्वी काळी जी शस्त्रसामुग्री होती ती त्या अव्वल दर्जाची नव्हती. म्हणजे जागतिकदृष्ट्या जर विचार केला तर आपण मनुष्यबळानं पुढं होतो, पण जी अद्ययावत यंत्रसाम म्हणजे जी सामुग्री पाहिजे ती त्या प क्लासची नव्हती. पण मोदी आल्यानंतर हे सुरू झालं आहे. साधं अगदी उदाहरण घ्यायचं झालं तर ते जाकीट असायचं, त्यातनं गोळ्या आरपार व्हायच्या. पण सध्या जी जाकीटं येतात ती खरोखरच बुलेट प्रूफ आहेत.
ह्या पद्धतीनंच रणगाडे म्हणा, विमानं म्हणा, आणि ती स्वतः देशामध्ये त्याचं प्रोडक्शन सुरू झालं, हे एक अगदी म्हणजे नावाजण्यासारखी गोष्ट आहे. आजपर्यंत आम्ही आयातच करत होतो रशिया आणि बाकी कंट्रींकडून, तर आता सध्या आपल्या इथं त्याचं मॅन्युफॅक्चरिंग चालू झालं, ह्याला कारणीभूत मोदीच आहेत. भारताचा सर्वांगीण विकास जर करायचा असेल तर मंडलिक साहेबांना निवडून देणे हा म्हणजे जर गरजेचंच आहे. जर देशामध्ये मोदी हवे असतील तर निश्चितच मंडलिक साहेबांची सीट आपण ग्राह्य धरून मतदान, पुरेपूर मतदान करावं आणि त्यांना निवडून द्यावं, हे मा माझी म्हणजे सैनिकांच्या वतीनं तर आमची ही अशी इच्छा आहे.
साहेब, भावी खासदार म्हणून आम्हाला संजय दादा मंडलिकांना निवडून द्यायचा आहे, कारण दिल्लीत मोदी आणि महाराष्ट्रात एकनाथ शिंदे आम्हाला पाहिजे.
दक्षिणमध्ये जितका फंड दिला आहे तितकाच फंड आमच्या गोकुळ शिरगावमध्ये देखील विद्यमान खासदारांनी दिला आहे. विद्यमान खासदारांचा फक्त प्रोपोगंडा केलेला आहे. आज आमच्या गोकुळ शिरगावमध्ये गोकुळ शिरगाव टू कंडलगाव असा एक कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपये फंड दिलेला आहे. प्लस दलित वस्ती अंतर्गत आम्हाला सात ते आठ लाख रुपये मिळालेत, म्हणजे असे दोन कोटी वीस लाख रुपये विद्यमान खासदारांनी दिलेले आहे. आणि दोन कोटी वीस लाख रुपये फंड म्हणजे हा अफाट फंड झाला आहे. त्यामुळं यावर्षी आमचं मत संजयदादा मंडलिकांना एकच उद्देश आमचा, परत संजय मंडलिक खासदार व्हावे आणि दिल्लीत परत मोदी व्हावे.
ही निवडणूक मोदी पाहिजे काय राहुल गांधी ह्या विषयावर निवडणूक आहे. लोकांना देशात मोदी पाहिजे, त्यामुळे आम्हाला Kolhapur जिल्ह्यात संजय मंडलिकच पाहिजे आहेत. मान गादीला, मत मोदीला.
एकंदरीत पाहता संजय मंडलिकांचं काम हे आजपर्यंत कुठल्याही खासदारानं न केलेलं काम आहे. आणि तसं पाहता शाहू महाराज बाहेर पडतील का नाही याची गॅरंटी नाही आहे. संजय मंडलिक जे ॲक्टिव्ह आहेत तसं शाहू महाराज ॲक्टिव्ह नाही आहेत. आणि शाहू महाराजांना ते corona काळात असू दे किंवा आता ह्याच्या काळात कायमच त्यांनी दरवाजा प्रत्येकासाठी बंद केला आहे. तसं संजय मंडलिकांचं नव्हतं, mahadik साहेबांचं नव्हतं. त्यांनी प्रत्येकाला corona काळात मदत केली. त्यामुळं आम्हाला देशात नरेंद्र मोदी साहेब आणि आमच्या जिल्ह्यात खासदार संजयदादा मंडलिक साहेबच पाहिजेत.
आम्हाला पण संजयदादा मंडलिकच हवे आहेत, कारण आम्ही हिंदुत्वाची माणसं आहोत आणि आम्हाला हिंदुत्व धर्म टिकवण्यासाठी संजयदादा मंडलिकच पाहिजे आहेत.
चॅनेल बीची प्रोग्रॅमिंग टीम आता आजरा, चंदगड आणि गडहिंग्लज येथील नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत हे जाणून घेणार आहे.
काय विकास काम करणारा आमदार खासदार असला पाहिजे. बघा, महागाई वाढलेली आहे, समजा का सगळे गो म्हणजे बेरोजगारी जास्त वाढलेली आहे, समजा ह्याच्याकडं ह्यानुसार खासदार चे कामं पाहिजेत. खासदारांनी शेवटच्या टप्प्यामध्ये कामं केलेले आहेत. आता मंडलिक साहेबांनी आलेले शेवटच्या टप्प्यामध्ये कामं केलेले आहेत. इथून पुढं विकास करणारा खासदार पाहिजे आहे.
संजय मंडलिकविषयी जर बोलायचं झालं, भावी खासदार जे झालेले आहेत ते अत्यंत हुशार आणि चांगले नेतृत्व करणारे. सदाशिवराव मंडलिक यांचे चिरंजीव असल्यामुळं त्यांच्याकडून भरपूर अपेक्षा आम्हाला अपेक्षित आहे आणि त्यांचाच विजय निश्चित व्हावा असं मला वाटतं.
आताचे खासदार हे काय ह्या गावाकडे आमच्या कधी फिरकलेच नाहीत आणि ह्या गाव ह्या गावच्या ह्या म्हणजे त्यांच्या लोकसभा मतदारसंघात त्यांनी काही विकासच केला नाही. त्यामुळं आम्हाला खासदारच नसला तरी चालेल अशी स्थिती आहे. काय आम्हाला मत देऊन पण काय फायदा नाही. सरळ लोक आता नोटावरती जाणार आहेत.
यावेळी खासदार शाहू महाराज.
विद्यमान खासदार कसं आहे, एक वेळ निवडून गेले ते अजून इकडे आलेले नाहीत.
आता येऊ ठेपलेल्या लोकसभेच्या निवडणुकामध्ये दोन्ही खासदार जे उमेदवार आहेत ते प्रबळ दावेदाराचे आहेत. एक राजेशाही घराण्याचे आहेत, एक तर मंडलिक घराण्याचे परंपरागत चालत आलेले जे पाच वर्षापासून जे ज्यांच्या घरात लोकसभेची सत्ता आहे किंवा खासदारपद आले असे प्रबळ दोन्ही दावेदार आहेत. गेली भाजपानं असू दे किंवा काँग्रेसनं असू दे, कुणी असू दे, सत्ता पक्षामध्ये असताना त्यांनी कामंही केलेलीच आहेत. परंतु जनतेचा कौल असा आहे की सर्वसामान्यांचं तळागाळात येऊन या लोक खासदारांनी कामं करावीत, त्यांचा प्रश्न मांडावेत आणि उपस्थित करावेत. विनाकारणच उमेदवारी दाखल केलेली आणि मग आम्ही येतो आणि करावे असं होऊ नये. तर भाजपानं भाज भाज भारतीय जनता पक्षाने देखील माननीय नरेंद्र मोदी मोदी साहेब असू देत, त्यांनी देखील शेतकऱ्यांना पी एम किसानमार्फत किंवा आयुष्मान आयुष्मान भारत भारतमार्फत किंवा अनेक योजनांचं डायरेक्ट थेट लाभ की डायरेक्ट थेट थेट लाभ शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केलेला आहे. त्यामुळे शेतकरी देखील सुखी, त्याच्यामध्ये थोडेफार का असताना सुखी आहेत. काही प्रश्न असे उपस्थित होतात की काही ठिकाणी महागाई वाढलेली आहे हे मान्य आहे, परंतु शेतकऱ्यांना त्याचा परिपूर्ण पूर्ण फायदा या भारतीय जनता पक्षाच्या पार्टीतून झालेला आहे.
सध्या मी आजरा उत्तूर या भागात आहे. भावी खासदारांच्याकडून येथील नागरिकांच्या काय अपेक्षा आहेत किंवा विद्यमान खासदारांच्या कामगिरीवर इथले नागरिक समाधानी आहेत का, यासाठी आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया.
रस्त्याची कामं म्हणा किंवा काय, आता ह्या शासनाच्या योजना तर चालू आहेत, कारण आतापर्यंत त्या म मंडलिक हे आपल्या भागात फिरले, मा माझ्या तरी गाव सोळ्या गावात फिरले नाहीत.
आम्ही खासदार आमचे सद संजय दादा मंडलिक हे कधीच आमच्या पाच वर्षात गावात यायला नाही आणि जे आमची अपेक्षा होती त्यांनी काही पूर्ण करायला नाही आणि आम्ही मतदान त्यांना गेल्या टाईम केलेलं आहे, ह्या टाईम आम्ही त्यांना मदत करणार नाही आहे.
मंडलिक साहेब आजऱ्यात आले नाहीत, पण भावी खासदारांनी महिन्यातून तरी आजऱ्याला एक भेट द्यावी, शिवसैनिकांना किंवा यांना भेटावं.
विद्यमान खासदार संजय मंडलिक तरी पाच वर्षात काय आजऱ्याकडे कधी नारळ फोडायला पण याय नाही.
दादा मंडलिक गेल्या पाच वर्षात एकदाही आजऱ्यामध्ये आले नाहीत. एवन गावचा विकास किंवा रस्त्याची कामं ही कुठलेही त्यांनी आतापर्यंत बघितलेले नाहीत.
स्वतःच्या रक्ताचं पाणी केलं आणि संजय मंडलिकांना निवडून आणलं आणि ह्या तालुक्यातनं आजऱ्यातनं आम्ही पंच्याहत्तर टक्के शाहू महाराजांना मतदान देणार, पंच्याहत्तर टक्के.
आता माझ्यासोबत आहेत आजरा, चंदगड आणि गडहिंग्लज तालुक्याचे भाजपचे मुख्य नेते संग्रामसिंह कुपेकर. लोकसभा निवडणूक आता लागलेली आहे आणि या लोकसभा निवडणुकीकडे ते कोणत्या पद्धतीने पाहत आहेत किंवा आता त्यांची प्रचार यंत्रणा किंवा पुढची रणनीती काय आहेत याबद्दल ते बोलतील.
Kolhapur लोकसभेची निवडणूक जाहीर झालेली आहे आणि याकरिता महायुतीकडून विद्यमान खासदार संजयदादा मंडलिक यांना उमेदवारी मिळालेली आहे. उमेदवारी मिळाल्यानंतर आमच्या भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे नेते आदरणीय चंद्रकांतदादा पाटील, दुसरे नेते आदरणीय खासदार dhananjay mahadik, जिल्हाध्यक्ष राहुल देसाई साहेब यांनी भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना बोलून सूचना दिली की कोणत्याही परिस्थितीमध्ये आपली ही महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक हे निवडून आले पाहिजेत. त्याच्या पाठीमागचं कारण दोन आहेत. एक की महायुतीचा उमेदवार म्हणून आपण त्यांच्या पाठीशी प्रामाणिकपणे राहिलं पाहिजे आणि दुसरा भाग की या देशाची सूत्र पुन्हा नरेंद्र मोदी साहेबांच्या हातामध्ये गेली पाहिजेत आणि जे दहा वर्ष नरेंद्र मोदी साहेबांनी जे काम केलं आहे त्याची पोचपावती म्हणून संजय मंडलिकांना निवडून दिलं पाहिजे, हा आमचा अजेंडा आणि अशा पद्धतीचा प्रचार आम्ही गावोगावी जाऊन करायला लागलो आहे.
साहेब, सुरुवातीला संजय मंडलिक आणि यांचे तुमच्याबद्दल जरासे मतभेद होते, त्याबद्दल काय सांगाल?
लोकशाहीमध्ये मागणी करणं हे काही गैर नाही आहे आणि लोकशाहीमध्ये मागणी केल्यानंतर एकदा पक्षानं किंवा महायुतीनं निर्णय घेतल्यानंतर आम्ही पूर्णपणे जो महायुतीचा निर्णय त्याच्या पाठीशी राहिलो. पण त्याच्या अगोदर जी भूमिका होती ती लोकशाही पद्धतीने आम्ही मागणी केली होती. मागणी ही होती की या दोन्ही लोकसभेच्या जागा आहेत त्याच्यापैकी एक जागा ही भारतीय जनता पार्टीला मिळावी, ही आमची पक्षाच्या कार्यकर्त्यांची आणि माझी आणि सर्व कार्यकर्त्यांची भावना होती.
एकूणच खासदारांच्याकडून तुमच्या तालुक्यासाठी तुमच्या काय अपेक्षा आहेत?
प्रामुख्यानं आमच्या परिसरामध्ये बेरोजगारी ह्या मोठ्या प्रमाणात आहे. रस्ते गटर हा विषय आता खूप गौण आहे, परंतु प्राधान्यानं जे पस्तीस हजार धरून आमच्या या परिसरातले रोजगाराच्या निमित्तानं बाहेर आहेत त्यांच्याकरिता खासदार साहेबांनी लोकसभेमध्ये जाऊन आमच्या परिसरामध्ये उद्योगधंदे आणले पाहिजेत आणि आमच्या परिसरातल्या मुलांच्या हाताला काम दिलं पाहिजे, ही प्रामुख्यानं आमची मागणी आहे.
मी आता गडहिंग्लज तालुक्यातील नेसरी या ठिकाणी आहे. या परिसरातील नागरिकांच्या भावी खासदारांच्या बद्दलच्या काय प्रतिक्रिया आहेत किंवा विद्यमान खासदार संजय मंडलिक यांच्या कामगिरीवर ते समाधानी आहेत का, याबद्दल आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
विद्यमान खासदारांनी काम चांगलं केलेलं आहे आणि पुढे येणारे तेच खासदार होणारे ते आम्हाला विश्वास आहे फुल. आणि त्यांच्याकडनं आमच्याकडे एकच अपेक्षा आहे, Kolhapur शहरात I T park व्हावी ही आमची अपेक्षा आहे. त्याच्यामुळे रोजगार कुठं तर उपलब्ध होतील याच्यासाठी आम्ही त्यांच्याकडे एवढं आहे. संभाजीराजेसनी बी जे पीच्या कोट्यातूनच राज्यसभेचं सदस्य दिलं होतं, सहा वर्ष ते खासदार झाले. आम्ही फंडासाठी त्यांच्याकडे वीस ते पंचवीस पत्र दिले, एकदाही सुद्धा आम्हाला ते भेटले नाहीत. आम्ही बी जे पीचे कार्यकर्ते असून, आमचे झेडपी सदस्य असून ते मुन्ना चाचा असून ते, आम्ही सर्वजण एक दोनदा गेलतो. यात्रा होती, यात्रेसाठी आम्ही वीस लाखाचा फंड मागायला गेलतो, देतो म्हटलेलं पण त्यांनी काय आपल्याला दिलेलं नाहीत. आमच्या इथे एक वीस लाखाचा फंड लावलेले, ते फंड उचलून ते राजस्थान त्यांच्या पाहुण्याकडं दिले, आमच्या शाळेला दिले ते, ते बी फंड उचलून. आणि गडहिंग्लज चंदगड तालुक्यात खासदार संभाजीराजेंच्याकडून एक रुपयेसुद्धाही फंड आलेला नाही. आज ते तसे होते म्हणून पुढं कसा आपल्याला निधी मिळणार? त्याच्यापेक्षा संजय मंडलिक आपल्याला भरपूर आमच्या गावासाठी पंचवीस ते तीस लाखाचे निधी तिने दिलेत. आमच्या झेडपी मतदारसंघात जवळपास एक दीड दोन कोटीचे निधी दिले आहेत. आता mahadik साहेबांनी बी त्यांच्या सहकार्यातून dhananjay mahadik बी एक पंचवीस तीस लाखाचे निधी नेसरीत दिले आहेत. त्यामुळं हा या खासदाराला आमची सहमत आहे.
आता आपले खासदार आहे ते त्यांचं काम चांगलं आहे. आणि आता कसं आहे, काही मंडळीसुद्धा आता खासदाराच्या बाबतीतसुद्धा काही मंडळी बोलतात, पाच वर्षात किती आलं सवरलं. मंडलिक साहेबांचं भरपूर आपल्या तालुक्यात फंड बी लागलेला आहे. शेवटी काय आज जवळजवळ बारा तेराशे गावं आहेत काय, त्याच्यामुळं काय वेळ देता येत नाही. त्याच्यातनं बी काय प्रत्येक खासदार ह्या हिशोबानंच चालतो आहे. कुणाचा विरोधक हे काय शेवटी प्रचार करत राहतात, त्याचा काय प्रश्न नाही. आणि शेवटी ह्या खासदाराकडं आम्ही हक्कानं जाऊन बसू शकतो आहे.
सध्याच्या परिस्थितीला भाजप सरकार आम्हाला आवडलं. गोरगरिबातील शेतकऱ्यांचं दोन पैसे आम्हाला मिळाले. त्यांनी सरकारनं चांगलं आम्हाला सुविधा दिल्या, चांगलं काम केलं आम्हाला, त्याच्याबद्दल आम्ही त्यांना मतदान करणं हे आमचं काम आहे.
आता मी अ, गडहिंग्लज या शहरामध्ये आहे. गडहिंग्लज शहरातील नागरिकांच्या भावी खासदारांच्या बद्दल काय प्रतिक्रिया आहेत, काय अपेक्षा अपेक्षा आहेत हे आता आपण पाहूया.
समस्या एकच आहे, गडहिंग्लजमध्ये ट्रॅफिकचा क प्रमाण वाढलेलं आहे. मग खासदारांकडनं एक विनंती आहे की भावी खासदार जे हो होतील त्यांच्याकडनं एकच अपेक्षा आहे की रिंग रोडचे लवकरात लवकर त्याचं पाठपुरावा करून मार्गी लावावं, एवढंच विनंती आहे.
भावी खासदाराच्याकडून क म्हणजे के क्रीडांगण असेल, नंतर म्हणजे गडहिंग्लज शहरातली जी कामं असतील ते प्रामुख्याने लक्ष घालून ते कर कर करण्यात यावे.
सध्याच्या राजकारणामध्ये आता कुठल्याच काही पक्षाचा गॅरंटी नाही. आता भावी खासदार, माजी खासदार हे आम्ही काय कोणाचं काय सांगू शकत नाही.
सगळ्यांनी ऐकायचं आहे. सध्या भारतामध्ये निवडणुकीचं वारं जोरात चालू आहे. एकामेकाची दुनी काढण्याचं चालू आहे. सध्याच्या परिस्थितीत बघितलं तर भारतात मोदीशिवाय कोणी पंतप्रधान होऊ शकणार नाही. त्यामुळे विद्यमान खासदार संजय मंडलिक यांना एकतर्फी मतदान करण्यात यावे, बाकीचं काही नाही. कारण हे गोरगरिबांचं सरकार आहे. महिन्या पाच पाच वर्ष धान्य फुकट देत आहे. तरी मेहरबानी करून सदाशिव मन संजय मंडलिक यांना मतदान करावे.
सध्याच्या लोकसभेचं आता वातावरण जर बघितलं तर कोण खासदार आहे, कोण आमदार आहे याच्याकडं न बघता देशाचे पंतप्रधान खंबीर नेतृत्व असायला पाहिजे अशी आमची इच्छा आहे.
नरेंद्र मोदींना निवडून द्यायचं म्हणजे देशाला जागतिक स्तरावर उंचावण्याचं काम मोदी साहेबांच्याकडून होत आहे. त्यामुळं येणाऱ्या निवडणुकीत संजय मंडलिक हे निश्चित खासदार होणार हे खात्रीरित्या सांगतो मी.
मोदी साहेबांनी तरी चांगलं काम केलं आहे. अजूनसुद्धा निवडून आलं तर चांगलंच काम करणार त्यांनी आणि अतिशय चा मोठं काम होणार मोदींच्या साहेबांकडनं.
आणि खासदार जे म्हणता, खासदारने इकडं ग्रामीण भागात येऊन लोकांच्या समस्या सोडवायला पाहिजे. खासदार एकदा निवडून गेले तर येत नाहीत, तरी पण मंडलिक साहेब जरा संपर्कात असतात.
सगळ्यांचं सगळ्या स म्हणजे सर्वांगीण विकास करणारा खासदार असावा. वि- म्हणजे सतत विकास कामात योग्य हे असावं, लक्ष असावं त्यांच्यात. नाही तर निवडून आलं की परत यायचंच नाही असं होऊ नये कधी बी कुठं. समाजाशी म्हणजे नातं पण पाहिजे नाही. आणि आता कसं आहे, मोदी सरकार तर आहेतच. मोदी सरकारच्यामुळं आम्ही सुरक्षित आहे, बरोबर आहे ना सांगा. पण खासदारांनी स्वतः ग्राउंड लेवलवर कामं करावी, एवढंच आमचं मत आहे.
जे मंडलिकांनी कामं केलेली आहेत चांगली. भाजप सरकार, मोदी सरकार साहेबांनी कामं गावात प्रत्येक जिल्ह्यात, Kolhapur आत शेतकऱ्यांचं यांचे काम चांगलं केलेलं आहे. व धान्य मोफत दिलेलं आहे, किसानासनी पैसे दे द्यायले, हे केल्या, त्याच्यामुळं मोदी सरकारचंच यावं असं आमची आणि खासदारांनी मंडलिक साहेब यावे असं आमची इच्छा आहे.
आज बी चॅनेलच्या टीमनं आजरा, चंदगड, गडहिंग्लज इथल्या नागरिकांचा काय कल आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. यामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार शाहू महाराज यांच्या बाजूने काही प्रतिक्रिया ऐकायला मिळाल्या, मात्र बहुतांश ठिकाणी मोदी सरकारच्या कामावर इथली जनता खुश असल्याचं पाहायला मिळालं आणि नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी विद्यमान खासदार संजय मंडलिक यांना पुन्हा संधी द्यायची अशाही काही प्रतिक्रिया या ठिकाणी ऐकायला मिळाल्या. या ठिकाणी मी इथंच थांबतो. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.